बघा, प्रश्न क्रमांक 51 आहे. नत्र तत्पुरुष समासाचे उदाहरण असलेला पर्याय निवडा. तर तत्पुरुष समास समासाच्या चार प्रकारापैकी एक प्रकार आहे आणि तत्पुरुष समासाचं दुसरं पद महत्वाचं आहे. आणि या तत्पुरुष समासातील सात प्रकारापैकी एक आहे नत्र तत्पुरुष समास. हा नत्र तत्पुरुष समास काय आहे? तर नत्र तत्पुरुष समास म्हणते की ज्या तत्पुरुष समासातील पहिले पद अ, अन, न, नी असे अभावदर्शक असतात, नकारदर्शक असतात, तो नत्र तत्पुरुष समास आहे. यामध्ये पहिलं पद अ आहे तर हा नत्र तत्पुरुष आहे. पहिलं पद न आहे हा देखील नत्र तत्पुरुष आहे. पहिलं पद अ आहे हा देखील नत्र तत्पुरुष आहे. याचं पहिलं पद अ नाही आहे, ना अन आहे, न आहे, ना नी आहे. हे नत्र तत्पुरुष समास नाही. तर आपलं उत्तर ऑप्शन नंबर बी जे नाही आहे. प्रश्न क्रमांक 52 पहा. डॅश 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 क्रियेचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची जरुरी नसते, म्हणजे आवश्यकता नसते. आता जेव्हा कर्माची आवश्यकता असते तेव्हा ते वाक्य सकर्मक असते आणि जेव्हा आवश्यकता नसते कर्माची तेव्हा ते अकर्मक असते. यामध्ये स्थलवाचक परिणामवाचकचं काही काम नाही आहे. तर उत्तर आहे अकर्मक. कर्माची जरुरी नाही म्हणजे ते वाक्य कर्म नसलेलं अकर्मक, ऑप्शन नंबर सी. क्वेश्चन क्रमांक 53. गुरु अक्षराची डॅश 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 अशी खूण असते. लक्षात घ्या, वृत्तामध्ये जर आपण पाहिला तर ऱ्हस्व आणि दीर्घ आहे ना, हे गुरु कशी खूण राहिली? तर लक्ष ठेवा, हे तर डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे, हा सिंगल आहे म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, हे प्लस आहे. हे जरी मायनस दिसलं तर गुरु याच चिन्हाने दर्शवले जाते, ऑप्शन नंबर 1. प्रश्न क्रमांक 54 आहे. ज्याची रचना अक्षर संख्येवर अवलंबून असते त्यास डॅश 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 म्हणतात. आता लक्षात ठेवा, अक्षर संख्येवर अवलंबून असते त्याला काय म्हटलं जाईल? तर त्याला म्हटले जाते छंद. तर छंद हे नेहमी अक्षर संख्येवर आधारित अशी काव्यरचना आहे. तर उत्तर त्याचं छंद आहे. वृत्त काय? तर विशिष्ट नियमाने बांधलेला छंद तो वृत्त असतो. मात्रा काय असते? तर मात्रा असते अक्षरांचे दीर्घ ऱ्हस्व मोजण्याचे एकक. तर गण असते अक्षराचा ठराविक समूह. यानुसार आपला ऑप्शन नंबर डी म्हणजेच 4 राहील.
क्वेश्चन नंबर 55. संधी होणाऱ्या अक्षरापैकी पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्या अक्षराचा लोप होतो, त्याला डॅश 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 संधी म्हणतात. बघा, आता संधी लिहिली आहे भरपूर ठिकाणी. ती विसर्ग संधी म्हणता येईल. पहिला विसर्ग, दुसरा स्वर किंवा व्यंजन, ती विसर्ग संधी, यात काहीच लोप होत नाही. दुसऱ्या स्वर संधी, पहिला स्वर आणि दुसरा स्वर तोही मिळेल, याच्यात काही लोप होत नाही. चौथ्याकडे आणि तिसऱ्याकडे जर पाहिलं तर दोन्ही स्वर आहे. एक आहे पूर्वरूप संधी, दुसरा आहे पररूप संधी. आता पूर्वचा अर्थ पहिला होते, ज्याचा पहिला स्वर जसच्या तसा राहील तो पूर्वरूप, दुसरा कॅन्सल होते. आणि ज्याचा दुसरा स्वर, पर म्हणजे दुसरा, जसच्या तसा राहील, पहिला कॅन्सल होईल, त्याला पररूप म्हणते. तर आपल्या प्रश्नामध्ये म्हटलंय दुसरा लोप होतो. दुसरा लोप कुठं होतो? या ठिकाणी होतो, म्हणून ऑप्शन नंबर सी. क्वेश्चन क्रमांक 56 आहे. लता मंगेशकरांची जुनी गाणी मनाला मंत्रमुग्ध करतात या वाक्यातील ध्वनर्थ ओळखा, म्हणजेच व्यंगार्थ ओळखा, है ना, म्हणजेच व्यंजना ओळखा असा अर्थ आहे, है ना. आता लता मंगेशकरची जुनी गाणी मनाला मंत्रमुग्ध करतात चा अर्थ काय घ्याल? एकदम सोपी आहे पहा. वेद मंत्र तर करणार नाही, तो अनुभव येणार नाही, मनाचा तोलही जाणार नाही, मंत्रिकाने जादू केली असेही होणार नाही. हा मनावर जादू होणे हा होतो, म्हणून ऑप्शन नंबर सी. 70 नंबरचा क्वेश्चन आहे. सायकलवरून येणारा मुलगा आज आला नाही. उद्देश ओळखा. उद्देश ओळखा. उद्देशचा अर्थ आहे कर्ता ओळखा. कर्ता कसा ओळखाल? बस क्रियापदाला कोण म्हणायचं. आता इथे संयुक्त क्रियापद आहे आला नाही. आला नाही कोण? मुलगा. हाच कर्ता आहे, कर्त्यालाच उद्देश म्हणतात. ऑप्शन नंबर 4 मुलगा. बघा क्वेश्चन दिलाय, पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आता जर तुम्हाला सगळे सारखे सारखे दिसते तर वाचन करून पहा, लक्षात येईल. रफार कधीही ज्या अक्षरावर आहे त्याच्या आधी वाचायची असते. पु र न विचार, नाही चुकला. तिसरं पहा, पु र ना विचार, नाही तोही चुकला. तिसरं पहा, पु न र विचार, ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे.
प्रश्न क्रमांक 59 आहे. खालील वाक्यातील विधेयांग म्हणजेच विधेय विस्तार ओळखा. दोघांचा अर्थ एकच आहे. विधेयांग म्हणजेच विधेय विस्तार. विधेय काय असते तर क्रियापदाला म्हटल्या जाते विधेय आणि क्रियापदाचा विस्तार म्हणजेच विधेय विस्तार. यासाठी आपल्याला जे वाक्य दिलं या वाक्यातील क्रियापद उगवतो याला तीन प्रश्न करायचे आहेत. त्या तीन प्रश्नापैकी जेवढ्या प्रश्नाचे आपल्याला मिळेल उत्तर ते राहील आपलं विधेय विस्तार. तर तीन क्वेश्चन करायचे नेहमी क्रियापदाला, विधेय विस्तारला केव्हा, कोठे आणि कसे. केव्हा ना नेहमी वेळ माहीत पडते, कोठेने ठिकाण माहीत पडते आणि कसेने रीत माहीत पडते. तर आपला सूर्य रोज पूर्वेला उगवतो. केव्हा उगवतो? वेळ दिली आहे का? हो, रोज उगवतो. कोठे उगवतो? दिशा, ठिकाण माहिती आहे का? हो, पूर्वेला उगवतो. ठीक आहे, दोन आहे. कसा उगवतो ते नाही माहीत. ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे रोज पूर्वेला, ऑप्शन नंबर 4 डी. ते बरे झाले. प्रश्न क्रमांक 60 आहे. या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर लक्षात ठेवा, संयुक्त वाक्य मध्ये दोन्ही प्रधान वाक्य असतात. ठीक आहे, आणि हे आणि, पण, परंतु, किंतु यासारखे वाक्य जोडले जातात. प्रधान वाक्य सिंगल असते, गौण वाक्य नेहमी प्रधान वाक्यासोबत असते आणि मिश्र वाक्यात असते एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य. क्रम कसाही राहू शकते, आधी गौण नंतर प्रधान. मग आता ओळखायचं कसं मिश्र वाक्य आहे तर दिलेल्या वाक्यातील एका वाक्याला काय ना प्रश्न केल्यास दुसरं गौण वाक्य भेटते, ज्याला प्रश्न करतो ते प्रधान वाक्य. असे दोन्ही वाक्य तुम्हाला भेटलं तर मिश्र वाक्य राहील. आज जर मी केलं, तू माझे काय ऐकलेस, उत्तरे भेटायला पाहिजे, नाही भेटलं, बरं आधी इकडे विचारू, हे काय बरे झाले, तू माझे ऐकलेस हे बरे झाले, म्हणजे हे आलं आपलं उत्तर है ना, हा झाला आपला प्रश्न. तर प्रश्न विचारणारं तुमचं प्रधान वाक्य, येणारं उत्तर तुमचं गौण वाक्य, आणि दोन्ही मिळून होते गौण प्लस प्रधान मिश्र वाक्य, ऑप्शन नंबर सी.
बघा, प्रश्न आपल्याकडे 61, परस्पराशी संबंधित असलेली वाक्य एकत्र करून त्याचे एक वाक्य बनवणे या क्रियेला म्हणतात, है ना. संबंधित असलेले वाक्य जेव्हा एकत्र केल्या जाते त्या क्रियेला म्हणतात वाक्य संश्लेषण, ऑप्शन बी. वाक्य पृथक्करण म्हणजे वाक्याचे वेगवेगळे घटक करून संबंध सांगणे. वाक्य रूपांतराचा अर्थ होते एका प्रकारच्या वाक्यातून दुसऱ्या प्रकारच्या वाक्यात रूपांतर करणे आणि वाक्य विश्लेषणचा अर्थ होते वाक्याबद्दल विश्लेषण करणे. तर आपल्याला म्हणतात दोन्ही वाक्य एकत्र करून एक वाक्य तयार करणे म्हणजेच वाक्य संश्लेषण, ऑप्शन नंबर बी. क्वेश्चन नंबर 62 आहे, नीळकंठ हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर लक्ष ठेवा, हा सामासिक शब्द आहे. याचा अर्थ होते निळा आहे कंठ ज्याचा असा तो महादेव, कर्मधारय समास आहे तो, ठीक आहे, सामासिक शब्द आहे. अभ्यस्त होणार नाही. अभ्यस्ताचे तीन प्रकार आहेत, पूर्ण अभ्यस्त, अंश अभ्यस्त आणि नादानुकारी शब्द. पूर्ण अभ्यस्तामध्ये तो शब्द रिपीट होतो, जसं घर, घर घर. अंश अभ्यस्तामध्ये घर बर असा होईल रिपीट, उदाहरणार्थ सांगत आहे, ठीक आहे. आणि नादानुकारीमध्ये आवाजदर्शक शब्द होतो, जर हाच आवाज एक आवाजदर्शक शब्द आहे घर घर तसाच, तर हा त्यामध्ये पण येतो या पद्धतीनं. प्रत्यय घटितमध्ये सुरुवातीला न लागता शेवटी जिथं प्रत्यय लागतील तो प्रत्यय घटित असतो आणि उपसर्ग घटित म्हणजे सुरुवातीला लागणारे शब्द असतात. तर नीलकंठाचं उत्तर आहे सामासिक शब्द, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 63, राजांनी गनिमी कावा करण्याचे ठरविले तेव्हा खानाचा पराभव निश्चित झाला, ही कोणत्या प्रकारची वाक्यरचना आहे? ठीक आहे, लक्ष द्या, संयुक्त वाक्य तर ते नाही आहे, कारण संयुक्त वाक्यासाठी आणि, व, अथवा, किंवा, पण, परंतु यासारखे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अवयव लागते. केवल वाक्य नाही आहे, कारण केवल वाक्यात एकच वाक्य असते आणि या ठिकाणी दोन वाक्य आहे, तेव्हाच्या आधीच एक आहे, तेव्हा नंतरचं दोन आहे. संकेतार्थी वाक्य नाही आहे, संकेतार्थीमध्ये जर, तर, म्हणजे की असे अवयव असतात. तर हे वाक्य आहे मिश्र वाक्य, मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्य का?
जेव्हा तेव्हा, जर तर, ज्याने त्याने यांनी जोडलेले वाक्य मिश्र वाक्य आहे. या ठिकाणी तुम्हाला तेव्हा दिसते, याचा अर्थ सुरुवातीला जेव्हा आहे, पण सुरुवातीचा जेव्हा नाही दिला तरी चालते. इथं तेव्हा आहे म्हणजे तिकडे जेव्हा आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी. बघा, माळ हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? प्रश्न क्रमांक 64. ऑप्शन आहे देशी, फारसी, तद्भव आणि तत्सम. तर देशी म्हणजे असे शब्द जे गावरानी बोली भाषेतील आहे, दगड आहे, पीठ आहे, लुगडं आहे यासारखे. फारसी म्हणजे असे शब्द ज्याच्या सुरुवातीला बे, दर, बेला, गैर, हर, भर, बिन असे प्रत्यय असतात. इथे मी एक उदाहरणार्थ घेतला दररोज नावाचा दर आहे. तत्सम म्हणजे संस्कृतमधील जसचे तसे शब्द जे मराठीत येतात. उदाहरणार्थ माला हा संस्कृतचा शब्द आहे. तद्भवचा अर्थ होते संस्कृतमधील शब्द कन्व्हर्ट होऊन जे मराठीत येतात. मालाचा मराठी होते माळ, हा तद्भव आहे. याचा अर्थ माळ कोणता शब्द आहे? तद्भव. Option number C correct answer आहे. प्रश्न क्रमांक 65, ज्या वाक्यात केवळ एकच उद्देश, उद्देश म्हणजेच कर्ता, एकच कर्ता व एकच विधेय, विधेय म्हणजेच क्रियापद असते, अशा वाक्याला काय म्हटले जाते? तर संयुक्त वाक्यामध्ये दोन केवळ वाक्य येतात, म्हणजे त्यामध्ये दोन कर्ते आणि दोन क्रियापद आहे, म्हणून हे उत्तर नाही आहे आपलं. मिश्र वाक्यात एक केवळ वाक्य म्हणजे प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य असते, तर हे पण नाही आहे, त्यामध्ये पण दोन कर्ते दोन क्रियापद राहू शकते. केवळ वाक्य असं वाक्य आहे ज्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते. ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे. केवळ वाक्याला शुद्ध वाक्य पण म्हटले जाते. केवळ वाक्य आज्ञार्थी, विद्यार्थी, होकारार्थी, नकारार्थी असू शकते, है ना, पण संकेतार्थी कधीच नसते. त्यामुळे हे देखील असू शकते, पण प्रॉपर आन्सर काय राहील? बी राहील. घंटा शब्दाचे पर्यायी रूप ओळखा. म्हणजेच जो अनुस्वार दिसते घवर, याच्याऐवजी यांनी अनुनासिक वापरला तो तुम्हाला योग्य ओळखायचा आहे. तर लक्षात ठेवा, अनुस्वारासाठी अनुनासिक वापरता येते, पण अनुस्वारा पुढील शब्द स्पर्श व्यंजन गटातील असले पाहिजे. जसं हे स्पर्श व्यंजनचा गट आहे, या चौघाला हे अनुनासिक चालते, या चौघाला हे अनुनासिक आहे, या चौघांसाठी हे अनुनासिक आहे, या चौघांना हे अनुनासिक आणि यांच्यासाठी अनुनासिक हे आहे. आता अनुस्वार घ वर आहे, घच्या पुढे कोण आहे? ट. तर टच्या उडीतला कोण आला? न. अनुनासिक अर्ध लिहितात, न कुठं आहे? हा बघा ऑप्शन 1 मध्ये, ऑप्शन ए करेक्ट आन्सर.
67 पहा, अरुणाने प्रामाणिक काम केले म्हणून तिला यश आले. ऑप्शन आहे न्यूनत्व बोधक, परिणाम बोधक, प्रधानत्व बोधक, विकल्प बोधक. लक्ष द्या, प्रधानत्व बोधक कधी राहत नाही, प्रधानत्व सूचक असते, ज्याच्यामध्ये हे येतात समुच्चय बोधक, न्यूनत्व, परिणाम आणि विकल्प येते. तर ते ऑप्शन नाही आहे, म्हणजे सी तर नाही आहे. विकल्पाचा अर्थ होते दोन पैकी एकाला चूज करणे. तिथे चूज करण्यासाठी कोणती गोष्ट नाही आहे, म्हणजे याचे अवयव असतात किंवा, वा, अथवा, है ना, ते हे अवयव नाही आहे. न्यूनतेचा अर्थ होते कमीपणा, याचे अवयव असतात पण, परंतु, किंतु, त्यामधून कमीपणा दाखवते असं नाही आहे. या वाक्यातून आपल्याला दिसून येते परिणाम. परिणाम कसा पहा, सोपी आहे. अरुणाने प्रामाणिक प्रयत्न केले, त्याचा परिणाम काय झाला, तिला यश आला, म्हणून हे अवयव परिणाम दाखवते, म्हणून हे आहे तुमचं परिणाम बोधक. ऑप्शन नंबर बी. बघा, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला, या वाक्यातला कर्ता आपल्याला ओळखायचा. तर लक्षात ठेवा, हे उदाहरण जर आपण पाहिलं तर कडून हा शब्दयोगी अवयव आहे. हा कडून नेचं काम करतो, जो ने तृतीयाचा प्रत्यय आहे, ज्याला ने लागला असते जवळपास तोच कर्ता असते, है ना. जर याला म्हणा न्यायाधीशाने आरोपीला दंड ठोठावला, है ना, तर ठोठावला कोण, न्यायाधीशाने, पण ने नाही आहे, काय लावला त्याने कडून, मग थोडी इथं चेंज झालं. न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला, मग ठोठावला गेला कोण, है ना, दंड, हे त्याचं उत्तर राहणार नाही, कारण इथं कडून आहे. मग क्वेश्चन असं राहील, ठोठावला गेला कोणी, कोणी ठोठावला गेला, न्यायाधीशाने ठोठावला गेला. तर न्यायाधीश आहे आपलं उत्तर ऑप्शन नंबर सी. तसे लक्षात ठेवायचं, ज्याला लागला कडून तो असते तुमचा कर्ता, ऑप्शन नंबर सी. सादर हा सामासिक शब्द कोणत्या समासा प्रकारातील आहे? तर लक्षात द्या, ज्या समासातील पहिले पद स किंवा सह असते तो समास सह बहुव्रीही समास असतो. तर ऑप्शन नंबर बस राहील, कारण पहिलं पद तुमचं स आहे. प्रश्न 70वा, शर्वरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शर्वरी हा एक संस्कृतमधून आलेला शब्द आहे आणि त्याचा अर्थ होतो रात्र. ऑप्शन नंबर सी रात्र त्याचं उत्तर आहे.
प्रश्न 71 आहे, खालील विधानातील विधेय विस्तार स्पष्ट करणारा शब्द ओळखा. विधान आहे, अलीकडे मी एकही ठीक आहे, तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही. तुम्हाला यामध्ये विधेय विस्तार, मी मगाशी सांगितलं विधेय म्हणजे क्रियापद आहे ना, आणि विस्तार. तर क्रियापदाचा विस्तार काढण्यासाठी क्रियापदाला 3 क्वेश्चन करायचे, केव्हा, कोठे आणि कसे. केव्हा ना काय दाखवते? वेळ दाखवते. कोठे ना ठिकाण दाखवते आणि कसे ना नेहमी रीत दाखवते. तर 3 क्वेश्चन कराल तर तुम्हाला 3 पैकी 3, 2 किंवा 1 तरी तुमचं उत्तर भेटून जाईल. तर अलीकडे मी तुम्हाला एकही पत्र लिहिले नाही, तर म्हणू आपण केव्हा लिहिले नाही, वेळ दाखवली, अलीकडे नाही लिहिले, Option number D. Question number 72, दुपारच्या जेवणानंतर अल्प झोप या शब्द समूहाला पुढीलपैकी शब्द वापरतात. बघा, ऑप्शन पहिलं विश्रांती, तर विश्रांती अल्प झोप नसते. ऑप्शन बी निद्रा, निद्रा ही झोप असते संपूर्ण, अल्प झोप नसते. शयन पण एक झोपच आहे, ती पण अल्प झोप नाही आहे. तर अल्प झोप असते वामकुशी आहे ना. दुपारी जेवण केल्याचे थोडासा डोळा लागते, थोडी झोप घेतो, त्या अल्प झोपीला काय म्हणतात? वामकुशी, ऑप्शन नंबर सी. पागोटे हा शब्द मराठीत कोणत्या लिंगात वापरतात? तर पागोटे हा शब्द मुळामध्ये नपुंसकलिंगी शब्द आहे, त्याचा अर्थ पगडी असा होतो. हा, पण पगडी नाही म्हणायचं, पगडी म्हणाल तर लिंग चेंज होईल, कारण लिंग नामाच्या रूपावर ओळखतात. ठीक आहे, तर उत्तर होईल पागोट्याचं नपुंसकलिंग, ऑप्शन सी. क्वेश्चन 74 का 74, पानिपतवर 1.25 लाख बांगड्या फुटल्या हे विधान कोणत्या प्रकारातलं आहे? तर लक्ष द्या, ऑप्शन बी याचं उत्तर आहे शुद्धा उपादान लक्षणा. याचा अर्थ होते उपादान लक्षणाचा अर्थ होते आणखी काही, आणखी काही अर्थ व्यक्त करणे. यातून दोन अर्थ निघतात जवळपास. तर एक पानिपतवर 1.25 लाख बांगड्या फुटल्या आणि म्हणजेच पानिपतवर लढाई लढताना 1.25 लाख माणसे मरण पावले, अर्थ एक. आणि अर्थ दोन आहे की 1.25 लाख स्त्रिया विधवा झाल्या. दोन अर्थ निघतात, म्हणून शुद्ध उपादान लक्षण हे उत्तर आहे, ज्यात दोन अर्थ संभवतात.
क्वेश्चन 75 पहा. आणखी 8 सहकाऱ्यांना महामंत्री अर्धचंद्र देणार क्वेश्चन मार्क म्हणजे का? अर्धचंद्र देणार का? या वाक्यातील लक्ष्यार्थ योजक शब्द ओळखा. लक्ष्यार्थ योजक शब्द आहे अर्धचंद्र. अर्धचंद्राचा अर्थ होते हकालपट्टी करणे, काढून टाकणे, हकलून लावणे, है ना, हकालपट्टी करणे. म्हणजेच आणखी 8 सहकाऱ्यांना महामंत्री हकलणार का असा अर्थ होते. तर कोणता लक्ष्यार्थ घेण्याचा आहे त्यामध्ये? अर्धचंद्र, ऑप्शन सी.